रिठद येथे आरोग्य निदान शिबिर संपन्न. वाशिम येथील मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या सौजन्याने दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला सकाळी नऊ ते अकरा या दरम्यान रिसोड तालुक्यातील रिठद येथे साई मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले असून या शिबिरामध्ये लहान शरीरातील अस्थि संदर्भात समस्या, लहान मुलासंदर्भात असलेले आजार याबाबत तपासण्या करण्यात आल्या. या तपासणीमध्ये सहा महिन्याच्या मुलांपासून ते वृद्ध व्यक्तीपर्यंत तपासण्या करण्यात आल्या. यामध्ये अनेक रुग्णांनी आपल्या शरीराच्या तपासण्या करून घेतल्या व शिबिरासाठी doctor Nihal Ahmad medical officer, Vishakha Kamble paramedical staff, Bhushan Bure, Shivgiri इत्यादी सहकाऱ्यांनी रुग्णांना सेवा दिली. या शिबिराचे आयोजन संत गजानन महाराज मंदिराच्या पाठीमागे जुगल किशोर मंत्री यांच्या दुकानासमोर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये अनेक रुग्णांनी समाधान देखील व्यक्त केले. या शिबिरासाठी सामाजिक कार्यकर्ते नारायण आरू व जुगल किशोर मंत्री यांनी या आयोजनासाठी विशेष असे सहकार्य केले. INDIAN NEWS TWENTY फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
बॉटल आहे का पाणी?